आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
शिवसेना मिरज शहर प्रमुख विनायक सूर्यवंशी यांनी पाकिस्तानचा राष्ट्रध्वज जाळला. सोमवारी दहा नोव्हेंबर रोजी दिल्ली येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा निषेध करण्यासाठी मिरज महाराणा प्रताप चौक येथे शिवसेना मिरज शहर प्रमुख विनायक सूर्यवंशी यांनी पाकिस्तानचा राष्ट्रध्वज लक्ष्मी चौकातून ते महाराणा प्रताप चौकापर्यंत रस्त्यावर फरफटत आणून जाळला. यावेळी पाकिस्तान विरोधी घोषणा देण्यात आल्या. दहशतवादी आतंकवाद्यांना पोसण्याचे काम, खत पाणी घालण्याचे काम पाकिस्तान करत आहे, असा आरोप यावेळी करण्यात आला. यावेळी शिवसेना मिरज शहर प्रमुख विनायक सूर्यवंशी, शिवसेना माजी शहर प्रमुख विजयभाऊ शिंदे, सुनील कांबळे पेंटर, रोहित चौगुले, प्रकाश जाधव, अनिल सातपुते, गोपी गोरे, शुभम चव्हाण, सुधीर धोंगडे, अभिजित चव्हाण, अनिकेत सातपुते, रवी मिसाळ तसेच शिवसैनिक उपस्थित होते.
छत्रपती श्री शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा, शिवसेना मुख्य नेते एकनाथजी शिंदेसाहेब यांना वंदन करून आज आम्ही दहशतवादी हल्ला करणाऱ्या पाकिस्तानचा राष्ट्रध्वज मिरज येथे जाळण्या जाळलेला आहे. याचं कारण म्हणजे सोमवारी दिल्ली येथे बॉम्बस्फोट घडवण्यात आला, त्यामध्ये बारा निष्पाप लोकांचा बळी गेला. प्रथमतः त्या लोकांना आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. भारतामध्ये वारंवार दहशतवादी हल्ले होत आता आलेले आहेत, यामध्ये निष्पाप नागरिकांचा बळी गेलेला आहे. आता असाच पुन्हा एकदा दहशतवादी हल्ला दिल्लीमध्ये करण्यात आला. पुन्हा एकदा दहशतवाद्यांनी आपलं तोंड वरती केलेलं आहे. देशाच्या पंतप्रधानांना सांगणं एवढंच आहे की युती म्हणून आम्ही तुमच्यासोबत आहोत, पण नागरिक म्हणून आम्ही तुमच्यासोबत आहोत. पाकिस्तान बेचिराख आता तुम्ही केलंच पाहिजे, त्यासाठी काही येऊ दे, नागरिक म्हणून आम्ही तुमच्यासोबत आहोत. आणि पाकिस्तानचं कनेक्शन आता हे उघड झालेलं आहे. डॉक्टर शाहीनला ज्या अटक केलं तिचं जैश ए मोहम्मदची कनेक्शन आहे. पाकिस्तानमध्ये त्यांचं ते येणं जाणं आहे, त्यांचं कनेक्शन आता उघडी झालेलं आहे. त्याचमुळे आम्ही आता पाकिस्तानचा राष्ट्रीय ध्वज इथं जाळलेला आहे. पुन्हा एकदा सांगणे एवढंच आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना की आता तुम्ही छत्रपती श्री शिवाजी महाराजांचा गनिमी कावा वापरा. शिवप्रताप दिना दिवशीच हा घातपात झालेला आहे. आता पुन्हा एकदा शिवप्रतापाची गरज नितांत देशाला भाजलेली आहे, तर तुम्ही एका शिवप्रतापाची आठवण पुन्हा एकदा करून द्या आणि पाकिस्तान बेचिराख करून टाका. आम्ही तुमच्यासोबत आहोत.